अस्सल घरगुती मसाल्यांचे माहेरघर असलेल्या श्री महालक्ष्मी मसालेमध्ये सर्व गरम मसाले गुणवत्ता तपासणी करून केरळमधून मागवण्यात येतात. चटणी बनवण्याची परंपरागत प्रक्रिया तसेच मिरचीच्या स्वच्छतेची काळजी घेऊन सुकवण्यात येते. चटणी घरगुती पद्धतीने ऑर्डरनुसार योग्य दरात तयार करून मिळण्याचे ठिकाण. कांदा मसाले भाजताना विशिष्ट तापमानात भाजले जातात. याबरोबरच सर्व प्रकारच्या चटण्या, सांडगे, उन्हाळी पदार्थ तयार मिळतील. श्री महालक्ष्मी मसाले अँड ड्रायफ्रुट्स. संपर्क.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Sangli येथे माजी महापौर सुरेश पाटील यांनी काल राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्येचा प्रयत्न केलाय. आत्महत्येचं कारण मात्र अद्यापही स्पष्ट नाही. ते गेल्या वर्षभरापासून राजकारणापासून, समाजकारणापासून लांबच होते. जयंत पाटील यांचे कट्टर समर्थक म्हणून SANGLI जिल्ह्यात त्यांची ओळख होती. ते सध्या अजित पवार गटात प्रदेश कार्यकारिणी पदाधिकारी आहेत. गेल्या तीस ते चाळीस वर्षांपासून ते राजकारणात सक्रिय सहभागी आहेत. अशातच सुरेश पाटील यांनी टोकाचं पाऊल उचलल्याने आता SANGLIत खळबळ उडाल्याचं पाहायला मिळतंय. साधा कार्यकर्ता, नगरसेवक ते महापौर असा प्रवास सुरेश पाटील यांचा राहिलाय. त्यांच्या आत्महत्येच्या प्रयत्नामुळे राजकीय वर्तुळात चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. SANGLIच्या खाजगी हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याचं समजतंय. या घटनेची नोंद SANGLIच्या विश्रामबाग पोलीस ठाण्यात करण्यात आली. Laxman Patil, seven star news, Islampur.